नमस्कार मित्रांनो, मिळूया आता माझ्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आलो वायंगणी बीचवर. तर तुम्हाला वायंगणी बीचचा सनसेट पॉईंट म्हणजे आता वाजलेत पाच वाजले, तर सनसेट तुम्हाला दाखवतो. एक नंबर एक नंबर व्ह्यू आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता सूर्यबिर्य कसा मावळतो आणि समुद्र पण आहे. असा वायंगणी बीच त्याला समुद्रकिनारा लागलेला आहे. असा बराचसा मोठा आहे, पण तुम्हाला दाखवतो काय काय तिकडे आहे ते. चला. नमस्कार मित्रांनो, आता मी वायंगणी बीचला खाली खाली उतरतोय. बघा तुम्ही मित्रांनो, समुद्र तुम्ही बघा, असं मस्त असा व्ह्यू आहे आणि सनसेट पॉईंट पण मस्त आहे. बघा इथून कसा वाटतं एकदम. भारी वाटतं इकडे येऊन. मी येतो रेग्युलर इकडे, पण आता बरेच महिन्याने इकडे आलोय मी. तर अं, तुम्ही बघा, माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा विसरू नका फक्त. तुम्ही त्या साईडला बसू शकता तिकडे पुढे, अं, तिथे लोकेशन दाखवलेले आहे पुढे बसायचं आणि तिकडे पुढे पण बसू शकता. तिकडे अं, दगड बिगड मोठे आहेत आणि या साईडला पण आहे थोडे बसायचे बसायसाठी जागा. ते तुम्हाला पुढे दाखवतो कुठे जागा आहे ती. चला. पाणी बघ कसं येतंय ते. कमेंटमध्ये सांगा मी काळा पडलोय का जरा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे बसायला पण जागा आहे आणि तिकडे पुढे फिशिंग पण करत आहे. तुम्हाला दाखवतो थोडं झूम करून. एवढं झूम होतोय मित्रांनो, हे बघा. भारी वाटतंय मित्रांनो इकडे. एकदा नक्की व्हिजिट करा इकडे वायंगणी बीच. नमस्कार मित्रांनो, आता हा मी ब्लॉग इथं संपवतो आणि आता मी चाललोय घरी. आता वाजले सहा, त्यामुळे मी निघालो. Bye bye.